श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समितीच्या वतीने विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिक्षकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हा मोर्चा जिल्हा परिषदपर्यंत काढण्यात आलेला होता.
आज आपल्याला सगळ्याला आहे आणि सरकारनं याला येत्या चार दिवसामध्ये निर्णय घ्यावा, अन्यथा शिक्षक संघटना एवढ्या आक्रमक झाल्या. आज एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आज उपस्थित आहेत. याच्यावरून सरकारला देखील जाण जाग आली असेल की हा विषय आता घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. आज रिटायर झालेल्या शिक्षकांना ज्याची फिजिकल कंडिशन आहे त्यांना आज पुढे त्या ठिकाणी काही ठिकाणी आज कामावरती घेऊन लमसम वरती त्या ठिकाणी घेतायत आणि नवीन मुलं जी डीएड आणि बीएड झाले त्यांना मात्र नोकरीमध्ये संधी मिळत नाही. आज कित्येक त्या ठिकाणी सरळ भरती असेल अशा शिक्षकांच्या भरती सगळ्या त्या ठिकाणी थांबल्यात आणि दुसऱ्या बाजूला मात्र कानडोळा करून आज शाळाच मुळात कमी करायच्या आणि शाळाच बंद पाडायच्या अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते. शाळेला नाव दुसऱ्याचं द्यायचं आणि त्या ठिकाणी वेगवेगळे अशा काहीतरी फंडे काढले जातात. यातून हे शिक्षक आणि शिक्षक इतर बांधव आमचे आज त्या ठिकाणी नाखुश आहेत. सरकारनं वेळीच त्या ठिकाणी सगळे पावलं उचलावी आणि मी या निमित्तानं सर्व शिक्षक बांधवांना पंढरपूर तालुका, माढा तालुका, विठ्ठल सहकारी साखर कारखाना सर्वांच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो आणि आपल्या लढ्यामध्ये आम्ही पहिल्या दिवशीपासून तुमच्या सोबत आहेत आणि शेवटच्या दिवशीपर्यंत सोबत राहू. आत्ताच आमचे एक शिक्षक म्हणले, आज आपला प्रश्न मार्गी लावावा, नाहीतर दोन महिन्यानं मी तिथे गेल्यावर विधानसभेत देखील आपला प्रश्न मांडीन, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब, आपण या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल आभारी आहे. समन्वय समितीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, मी एक भाषणाचा क्रम वाचतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण फक्त दोनच मिनिटं या ठिकाणी व्यक्त व्हायचं आहे, कारण की या ठिकाणी अनेक मान्यवर बोलणार आहेत. प्रत्येक संघटनेच्या एका प्रतिनिधीला आपल्याला बोलण्यासाठी संधी द्यायची आहे. त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवायचं ती संधी आपण कुणाला द्यायची.